बघा मित्रांनो, इकडं पाणी काढून द्यायचं काम चालू आहे आणि घाण पण येते ना वाहून, ती काढून द्यायची चालू आहे, म्हणजे कसं पाणी तुंबणार नाही म्हणून. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा आमच्याकडे किती पाऊस आलाय. तर हे फादरचं काम चालू आहे तिथं दगड काढायचं. इकडे एक लय मोठा दगड आहे, तो काढला का म्हातारचं असं म्हणणं आहे पाणी अजून जोरात जाईल, पण पाणी ना एवढं डेंजर वाढेल आहे का लय डेंजर पाणी वाढेल. हे बघा तुम्ही, ही नळी वाहून चालली आहे आणि तिकून तर डायरेक्ट रस्त्यावरूनच पाणी पडलंय आणि इथून सुद्धा एवढा मोठा वळ दिसतोय तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवतो किती पाऊस आलाय किती नाही, नाही का. आणि आमच्या कोंबड्या आहे ना, त्यांच्या घरात सुद्धा पाणी आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर काढलंय आम्ही आता.
मग काय घुसल्या आता
पाण्यामध्ये घुसल्या,
पाण्यातून बाहेर काढायच्या वेळेस.
हे इथे. हे बघा मित्रांनो, इकडे किती पाणी आलंय, इकडून पण पाणी आहे. आणि हे बघा, हे कोंबड्याचं शेड आहे, आमचं बाथरूम डायरेक्ट पाण्यामध्ये घुसलंय आता. आणि ते रस्त्यावर दिसतं तुम्हाला, डायरेक्ट रस्त्यावरून पाणी पडू राहिलं. थोडा पाऊस उघडला का मी तिकडे जाणारच आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा मित्र. तर मित्रांनो बराच वेळ झाला आहे, म्हातारा लईच कोशिश करू राहिलं दगड काढायची. दगड थोडा थोडा हलू राहिलाय आणि तो आता निघण्याच्याच स्थितीमध्ये आहे मित्रांनो, निघाला आहे. आणि तिकडं शक्यतो अशी वर लाईट पण आहे, सध्या चालू लाईट आहे ती. तर बघा मित्रांनो, म्हाताऱ्याने तो दगड काढलाच आहे. आता दगड बाजूला गेला का पटक्यान जास्त पाणी पडल नाही का. आता हे तुम्ही बघू शकता किती ओ मोठा दगड आहे बघा मित्रांनो, बघा एवढा मोठा दगड काढलेला आहे. आणि आता पाणी फुल स्पीडने वाढलेलं आहे, कटावणी पण पडली पाण्यामध्ये.
कटावणी वाहून जाईल पा.
कटावणी सापडते का नाही? नाही, म्हाताऱ्याला नाही सापडू राहिली. सापडल ती कुठं नाही जाणार. <laughs> कटावणी केली का काय?
ए
पुढं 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 पडेल ती, पुढं घ्या.
पडली खाली, पुढं हल्ली असं काय.
आयला. पुढं जा, पुढं जा, पुढं.
हा तेवढंच तेवढंच.
नाही जा पुढं अजून.
हा तेवढंच.
जा पुढं.
घाला तेवढं.
अंगी तिडं पुढं पा, अंगी तिडंच पडेल.
घाला ना तेवढं.
नाही चल गेली, तिडंच पडेल बरं का. सापडली बाय. हा कुठं जाणार नाही ती, पाहिलं ना. तर आता मित्रांनो परत फादर थोडं खंदू राहिले तिथं. तर तुम्हाला मी पाणी दाखवून आणतो नाही का पुढचं. तर बघा मित्रांनो किती डेंजर पाणी चालू आहे. हे बघा इथं फादरचं काम चालू आहे पाणी काढून द्यायचं. एवढं डेंजर पाणी चाललंय ना आता. हे बघा हे बघा मित्रांनो, किती जबरदस्त पाणी आहे. मागं पाणी खूप कमी होतं आणि आता एवढं डेंजर पाणी वाढून गेलंय ना. हे बघा, इकडं इथं गाडी लावेल, इकडं किटलाय वाली, ते येऊ राहिले इकडं. हळूहळू या बर का. तर बघा मित्रांनो, काय जबरदस्त पाणी आहे. हा रस्ता इकडं आणि इकडे हे पाणी म्हणजे रस्त्यावरून पाणी इकडं आलंय. हळूहळू या, हळूहळू हळू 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 हळू. हे तिकडे गेले ते काल पाणी पाहायला, तर आता ते येऊ राहिले इकडे. <laughs> वज वज या. <laughs> वाढलंय, माग कमी होतंय. जबरदस्त असा पाऊस आलाय. हा हा, बघा मित्रांनो, काय डेंजर पाणी चालू आहे. आले आले, काहीच विषय नाही. त्याच्यामुळे मला हळूहळू या. <laughs> ऑडिओ झाल्यावर डायरेक्ट मग व्हिडिओ चालूच आहे आपला. हा मग चला. हा,
कट करून तेवढा पाठवून.
मला युट्यूबला जाईल ना डायरेक्ट व्हिडिओ, मग युट्यूबला दिसल ना. तर बघा मित्रांनो, काय जबरदस्त पाणी आलंय. असाच पाऊस एक वर्षी झाला होता आणि या वर्षी परत पाऊस झालेला आहे. हे बघा, ही गाडी डायरेक्ट पाण्यामध्ये राहिली, इथं लावून गेले इथं. इकडं आपलं घर आहे. चला अजून पुढे दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. तुम्ही मित्रांनो कंटिन्यू करा बरं का. वावरामधून पाणी आलंय.
8-8, 10-10 फुटाचे खड्डे पडले.
हा. बघा मित्रांनो, इतकं जबरदस्त पाणी आलंय ना, एवढं फुल वाळ भरून चाललाय आणि तिकडे डायरेक्ट रस्त्यावरून पाणी पडतंय. व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. ते बघा, <laughs> एवढं पाणी नव्हतं मागा, आता इतकं जबरदस्त पाणी वाढलंय. बघा मित्रांनो, डायरेक्ट म्हणजे इथं तुंब बसलंय ना, इथं एवढे मोठाले पाईप टाकून काही उपयोग नाही. डायरेक्ट एवढं पाणी तुंबलंय, म्हणजे वळ एवढं खोल आहे ना, डायरेक्ट वळाची म्हणजे रस्त्याची लेवल झाली. हे बघा, इथे डायरेक्ट रस्त्यावरून पाणी पडून राहिलंय. हे बघा, डायरेक्ट रस्त्यावरून पाणी. हे बघा, जबरदस्त पाणी चालू आहे रस्त्यावरून डायरेक्ट.
有人。